कुठं बसलाय? सुख देणारा बसलाय कुठं? चंद्रभागेच्या तीरी ग, घुमे नाद हरी हरी ग, तल्लीन यो वारकरी ग, विठू माऊली चराचरी ग. कुठं बसलाय सुख देणारा? बसलाय कुठं? पंढरपुरामध्ये. जंबू या दीपा माझे एक पंढरपुरा गाव, धर्माचे नगर देखा, विठोबातील त्याचे नाव. कुठं बसलाय? पंढरपुरामध्ये बसलाय. तो खरा सुखरूप आहे. म्हणून तुम्हाला जीवनामध्ये जर सुख पाहिजे असेल तर महिला मंडळ शरण गेलं पाहिजे. कुणाला? खऱ्या अर्थानं देवाला. आणि दुसरा मुद्दा, तुम्हाला जर जीवनामध्ये सुख मिळवायचं असेल आणि तुम्हाला जर जीवनामध्ये देव मिळवायचा असेल, प्रत्येकाला वाटतं मला काय मिळायला पाहिजे? देव. पण तुम्हाला जर जीवनामध्ये देव मिळवायचा असेल तर शरण कुणाला गेलं पाहिजे? हरी प्राप्तीसे उपाय, हरी प्राप्तीसे उपाय,
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्तीसे उपाय, हरी प्राप्तीसे उपाय,
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय.
धरावे संता जेथे पाय, धरावे संता जेथे पाय,
धरावे संता जेथे पाय,
धरावे संता जेथे पाय, धरावे संता जेथे पाय,
धरावे संता जेथे पाय, धरावे संता जेथे पाय.
तेणे साधती साधने, तेणे साधती साधने,
तेणे साधती साधने, तेणे साधती साधने.
हो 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 हो. हरी प्राप्तीसे उपाय, धरावे संताचे ते पाय, तेणे साधती साधने तुटती भवाची बंधने. आणि तुम्हाला जर जीवनामध्ये देव मिळवायचा असेल तर शरण कोणाला गेलं पाहिजे? धरावे संताचे ते पाय. कोणाचे पाय पकडावे लागेल? संताचे. संत म्हणजे कोण? तर माझ्या हनुमंतरायाच्या पायावर तुम्हाला डोकं टेकवावं लागेल, माथा टेकवावा लागेल. आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं हनुमंतरायाच्या पायावर डोकं टेकवलं ना तर तुम्हाला देव मिळाल्याशिवाय राहणार नाही. का? कारण या विश्वामध्ये सगळ्यात श्रेष्ठ कोण असेल तर ते म्हणजे संत आहे. मी तुम्हाला एक हिंदी कोटी सांगते, बारकाईने बघा. पृथ्वी सबसे बड़ी वो तो शेष के माथे पर खड़ी, तो शेष बड़ा. शेष काहे का बड़ा? वो तो शंकर जी के गले में पड़ा, तो शंकर बड़ा. शंकर काहे का बड़ा? उसका कैलाश पर्वत रावण ने उखाड़ा, तो रावण बड़ा. रावण काहे का बड़ा? वो तो हनुमान जी के हृदय में खड़ा, तो बड़ा कौन है? हनुमान भक्त ही है, मतलब संत है. कळालं की नाही? पृथ्वी सगळ्यात मोठी आहे, पण कुणाच्या डोक्यावर? शेषाच्या डोक्यावर. तो बडा कोण? शेष बडा. शेष काहे का बडा? वो तो शंकर जी के गले में पडा. आता शेष कसला मोठा? त्यांचं वास्तव्य आहे भगवान शंकराच्या गळ्यामध्ये. मग मोठा कोण? शंकर बडा. शंकर काय का बडा? उसका कैलास पर्वत रावण ने उखाडा. शंकर कसले मोठे? कैलास पर्वत कुणी उखडला? रावणानं. तो रावण बडा. रावण काहे का बडा? वो तो प्रभु रामचंद्र के एक बाण से उडा. रावण कसला मोठा? एका बाणामध्ये माझ्या प्रभू रामचंद्राने उडवलं. तो बडा कोण आहे? राम बडा. राम काहे का बडा? वो तो हनुमान जी के हृदय में खडा. राम कसले मोठे? रामाचं वास्तव्य कुठे आहे? माझ्या हनुमानजीच्या हृदयामध्ये. तो बडा कोण आहे? हनुमान भक्त ही है, मतलब संत आहे. आहे का नाही? लंकेला जाण्यासाठी सगळ्यांना पूल बांधावा लागला, पण माझ्या हनुमंतराय एका उड्डाणात जाऊन आले. याला कारण आहे का देवापेक्षा देवाचे भक्त हे मोठे आहेत. भगवान से भक्तन बडे कहा गाय संता सुजान. भगवान से भक्तन बडे कहा गाय संता सुजान. फूल बांधे रघुवीर चले कुदी गए हनुमान. फूल बांधे रघुवीर चले कुदी गए हनुमान. सगळ्यांना पूल बांधावा लागला, पण माझे हनुमानजी एका उड्डाणात जाऊन आले. ही ताकद आहे जीवनामध्ये साधू आणि संतांमध्ये. म्हणून जीवनामध्ये शरण गेलं पाहिजे संतांना. आणि जर त्यांना शरण गेलं तर खऱ्या अर्थानं आपल्याला देव मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे करत असताना आपल्या मुलांवर महिला मंडळ काय करायचंय? हे जीवन जगत असताना चांगले संस्कार करायचे, मुला मुलींना चांगले वाढवायचं, त्यांच्यावर चांगले संस्कार करायचे. मी नेहमी सांगते का तुम्ही संपत्ती कमवण्यापेक्षा संतती चांगली कमवा. काय? तुम्ही संपत्ती कमवण्यापेक्षा संतती चांगली कमवा. कारण आजकाल लोक लागले धनाच्या मागं, पैशाच्या मागं. धन पैसा म्हटला का एकमेकाचे खुनही करायला लोक मागे पुढे पाहत नाही. पण खऱ्या अर्थानं आपल्या लेकरांकडे लक्ष देणं, आपल्या मुलावर आपल्या मुलीवर संस्कार करणं खऱ्या अर्थानं ही खरी काळाची गरज आहे. आता आपले मुलं चांगले जन्माला येत नाही, आपले मुलं मुली कीर्तनकार नाही, गायक नाही, वादक नाही. या लेकरांकडे बघा, छोट्या छोट्या मुली आहेत, संस्थेमध्ये राहतात. आमच्या सोनाली दिदींच्या संस्थेमध्ये राहून आई वडील सोडून, घरदार सोडून, कुटुंब परिवार सोडून खऱ्या अर्थाने ही मुलं असतील या मुली असतील या ठिकाणी शिक्षण घेतात आणि हे खऱ्या अर्थानं आध्यात्मिक शिक्षण आहे. आपल्या लेकरांना अध्यात्माची गोडी या ठिकाणी लागली पाहिजे. पण आपले मुलं भजनातही नाही, आपल्या पोरी भजनातही नाही, आपल्या पोरी कीर्तनातही नाही, आपल्या पोरी संतांच्या संगतीमध्ये नाही. याला कारण आहे महिला मंडळ का तुम्हाला कधी डोहाळे चांगले लागले नाही? कुशल नाही म्हणता, लागले होते का? बरोबर आहे, तुम्ही नाहीच म्हणणार ना, लागलेच नव्हते. चांगले डोहाळे लागले असते तर खऱ्या अर्थानं मुलं मुली सुद्धा चांगले जन्माला आले असते, का जे भगवंताचं भजन करणारे, नामस्मरण करणारे. याचा अर्थ आपण कुठेतरी कमी पडतोय ना, कारण तुम्हालाच 5वा 6वा 7वा महिना लागला का आमच्या महिला मंडळाला डोहाळे लागतात. कुणाला माती खावीशी वाटते, कुणाला चिंचा खाव्याशा वाटतात, कुणाला बोरं खावीशी वाटतात, कुणाला वावरातले काळे ढेकळं खावेसे वाटतात, कुणाला मिसरी लावावीशी वाटते, कुणाला वाटतं एवढं जोरदार पिक्चर चाललंय थिएटरला, जोडीनं जाऊया आणि पिक्चर पाहूया. तुम्ही मला सांगा, डोहाळे जर पिक्चर पाहण्याचे लागले तर तुमचे मुलं सुद्धा पिक्चर सारखे हिरो झाले ना. हा परिणाम कशाचा आहे महिला मंडळ? खऱ्या अर्थानं डोहाळ्याचा आहे. आणि जर तुम्हाला माती खाण्याचे, चिंचा खाण्याचे, बोर खाण्याचे, वावरातले काळे ढेकळं खाण्याचे जर डोहाळे लागले ना तर तुमचे मुलं जन्माला येतील, पण कसे आणि सापडतील कुठं? ऐसा पुत्र देगा गुंडा त्याला वरातीमध्ये धुंडा, ऐसा पुत्र देगा गुंडा त्याला चावडीवर धुंडा, ऐसा पुत्र देगा गुंडा त्याला पोलीस चौकीवर धुंडा, ऐसा पुत्र देगा गुंडा त्याला बियर बार मध्ये धुंडा. याला कारण आहे तुम्हाला डोहाळे चांगले लागले नाही. आणि जर महिला मंडळ तुम्हाला डोहाळे चांगले लागले तर मुलं कसे जन्माला येतील हो? याचा विचार करा. त्यासाठी तुम्हाला डोहाळे चांगले लागले पाहिजे. आणि चांगले डोहाळे कसे लागले पाहिजे महिला मंडळ? ऐकताय ना? 5वा 6वा 7वा महिना लागला का आमच्या महिला मंडळाला काय लागले पाहिजे? स्वर द्या मला, काय लागले पाहिजे? चांगले डोहाळे. कसे? बाई पहिल्या ग मासे, बाई पहिल्या ग मासे, उभी होते मी अंगणात, उभी होते मी अंगणात, डाव्या कुशीला रंगनाथ ग, जो बाळा जो जो रे जो, डाव्या कुशीला रंगनाथ ग, जो बाळा जो जो रे जो. बाई दुसऱ्या ग मासे, बाई दुसऱ्या ग मासे, जीव होतो या उलथाले, जीव होतो या उलथाले, आले संकट काश्मीरा परी ग, जो बाळा जो जो रे जो, आले संकट काश्मीरा परी ग, जो बाळा जो जो रे जो. बाई तिसऱ्या ग मासे, बाई तिसऱ्या ग मासे, मी ध्यानात आणि ते हरी, मी ध्यानात आणि ते हरी, बाळ जाईल काल गिरी ग, जो बाळा जो जो रे जो, बाळ जाईल काल गिरी ग, जो बाळा जो जो रे जो. बाई चौथ्या ग मासे, बाई चौथ्या ग मासे, मी वाजवित होते टाळ, मी वाजवित होते टाळ. संत रूपान येईल बाळक जो बाळा जो जो रे जो. संत रूपान येईल बाळक जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. कसे डोहाळे लागले पाहिजे? काय महिला मंडळ, मी सांगितले ना, असे डोहाळे लागले पाहिजे. कसे कसे लागले पाहिजे? बाईचा त्याग मासे मी वाजवित होते टाळ, आणि टाळ वाजवल्यामुळं माझ्या पोटी कोण जन्माला आलं? संत रूपाने येईल बाळक जो बाळा जो जो रे जो. असे डोहाळे खऱ्या अर्थानं आपल्याला लागले ना. आणि जर तुम्हाला असे डोहाळे लागले तर खऱ्या अर्थानं मुले कसे जन्माला येणार आहे?
ऐसा पुत्र देईगा गुंडा,
गुंडा त्याचा तिन्ही लोकी.
झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
वा वा. ऐसा पुत्र देईगा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा,
त्याचा तिन्ही लोकी झेंडा. ऐसा पुत्र देईगा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. ऐसा पुत्र देईगा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
वा वा.
ऐसा पुत्र देईगा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
ऐसा पुत्र
देईगा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. ऐसा पुत्र देईगा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
वा ऐसा पुत्र देईगा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. झेंडा झेंडा झेंडा. वा. ऐसा पुत्र देगा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. तीनही लोकांमध्ये काय लागला पाहिजे? झेंडा लागला पाहिजे. असे मुलं खऱ्या अर्थानं आपल्या पोटी काय आले पाहिजे महिला मंडळ? जन्माला आले पाहिजे. ऐसा पुत्र देईगा गुंडा. गुंड नाही बरं का, तर बारकाय नाही का घरी जाऊन म्हणशाल ताईंनी सांगितलं गुंड, गुंड नाही गुंडा, का ज्याचा तीनही लोकामध्ये खऱ्या अर्थानं काय लागला पाहिजे, झेंडा लागला पाहिजे. अशी मुलं मुली खऱ्या अर्थानं आपल्या पोटी या ठिकाणी जन्माला आली पाहिजे. पण आपल्या पोटी चांगल्या मुलं मुली जन्माला येत नाही, याला कारण आहे. आता आई वडिलांचे सुद्धा प्रकार झाले. काहींचे आई वडील चांगले तर पोरं वाईट, काहींचे पोरं चांगले तर आई वडील वाईट, काहींचे आई वडील वाईट आणि पोरंही वाईट, आणि काहींचे आई वडील चांगले आणि मुलंही चांगले. आता हे कलियुगातले प्रकार आहे. आता काहींचे आई वडील चांगले पण पोरं वाईट. कोणाचे हो? आई वडील चांगले पण पोरं वाईट. कश्यप आणि दिती दोघेही चांगले होते, पण त्यांच्या पोटी दोन राक्षस जन्माला आले. कोण? हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. दोन राक्षस त्यांच्या पोटी जन्माला आले. मग आई वडील चांगले असून सुद्धा, पारमार्थिक असून सुद्धा दोन राक्षस पोटी जन्माला आले, याला कारण आहे. संध्याकाळची वेळ म्हणजे पावन वेळ आहे, पवित्र वेळ आहे, हरिपाठाची वेळ आहे, भगवंताच्या भजनाची वेळ आहे, नामस्मरणाची वेळ आहे. या वेळेमध्ये कश्यपानं तिथीकडं समागम मागितला. चुकीच्या वेळी समागम झाल्यामुळं दोन राक्षस पोटी जन्माला आले. अन्याय तो त्यांचा नव्हे वायचाळा, माय बापे वेळा न साधिले, माय बापे वेळा न साधिले, माय बापे वेळा न साधिले. समजलं का? तुकोबारायांचं प्रमाण आहे. अन्याय तो त्यांचा नव्हे वायचाळा आणि माय बापे वेळा न साधिली. आई वडिलांनी वेळेचं पालन न केल्यामुळं, चुकीच्या वेळी समागम घडल्यामुळं दोन राक्षस पोटी जन्माला आले. आई वडील चांगले, पोरं वाईट. आता पुढचा प्रकार आहे, काहींचे आई वडील वाईट पण पोरं चांगले. आता हिरण्यकश्यपू राक्षस, पण त्यांच्या पोटी कोण जन्माला आलं? भक्त प्रल्हाद. का ज्या हिरण्यकश्यपून आपल्या राज्यामध्ये देवाचं नाव घ्यायला काय केली होती हो? बंदी केली होती. पण त्याचाच मुलगा भक्त प्रल्हाद हा काही देवाचं नाव सोडायला तयार नाही. सारखं श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण.
हे नारायण नारायण हेची माझे पारायण, हे नारायण नारायण हेची माझे पारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण.
भजमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण.
नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण. वा. नारायण नारायण हेचे माझे पारायण. श्रीमन नारायण नारायण नारायण. रात्रंदिवस नारायण नारायण नारायण. मग काही जण म्हणतील का हो महाराज, बाप तर राक्षस होता ना, हिरण्यकश्यपू राक्षस, मग त्यांच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला कसा आला? याचं कारण आहे का राक्षस असून सुद्धा मुलगा चांगला जन्माला आला. याला कारण आहे का ज्या वेळेला हिरण्यकश्यपू तपश्चर्येसाठी निघाले आणि तपश्चर्येसाठी निघालेले असताना एका दगडावर नारायण नाव पाहिलं, ज्यानं आपल्या राज्यात देवाचं नाव घ्यायला बंदी केली, दगडावर नारायण पाहिलं, अपशकून झाला आणि म्हणून खऱ्या अर्थानं परत मागे फिरले. मागे फिरल्यानंतर कयादू माता विचारते का हो तुम्ही तर तपश्चर्येला गेले होते ना, मग मागे का आले? त्यावेळेला ते म्हणतात अपशकून झाला, कारण दगडावर नारायण लिहिलं होतं. घरी आल्यावर कयादू मातेनं 100 वेळा नक्की नारायणच होतं का, नक्की नारायणच होतं का, नक्की नारायणच होतं का, हिरण्यकश्यपूला खुश केलं, अगदी भजे करून वाढले आणि 100 वेळा तोंडातून काय वदवून घेतलं, नारायण नारायण नारायण. दोघांच्या चित्तात नारायण असल्यामुळं, समागम झाल्यामुळं दोघेही राक्षस असून सुद्धा मुलगा भक्त प्रल्हाद जन्माला आला. आहे का नाही? का? कारण आई वडील जरी वाईट असले तरी भगवंताचं नाव मुखात आल्यामुळं भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. म्हणजे आई वडील वाईट पण मुलगा खऱ्या अर्थानं चांगला. आणि याच्या पुढचा एक प्रकार आहे महिला मंडळ, आता काहींचे आई वडीलही वाईट आणि पोरही वाईट, एकही चांगलं नसतो, आहे का नाही? जसं की एक मुलगा रात्रीच्या वेळी शेजारच्याचे आंबे चोरायला गेला. ऐकताय ना, माझी भाषा कळते ना? कळते ना? वा वा. बघा, शेजारच्याचे आंबे चोरण्याकरता गेला आणि आंबे चोरण्याकरता गेल्यानंतर त्याने विचार केला, दिवसा डवळे हा बाबा एकही आपल्याला आंब्याचा पाड खाऊ देत नाही, पण हा रात्री झोपला ना, रात्री 12 वाजता याच्या आंब्याला एकही आंबा ठेवायचा नाही. रात्री 12 वाजले, यानं बॅटरी घेतली, टॉर्च घेतला, आंब्याच्या झाडावर चढला आणि पटापटा पटापटा वरून आंब्याचे कैरे पाड खाली फेकू लागला. खाली फेकत असताना 12, 12:15, 12:30 वाजले. या घरमालकाला, आंब्याच्या मालकाला आली जाग. हा बाथरूमला म्हणून बाहेर आला. उठल्या उठल्या याचं लक्ष कुठं?
आंब्याच्या झाडावर. आता आंब्याच्या झाडावर टॉर्च दिसला, बॅटरी दिसली. अरे आपले आंबे कोणीतरी चोरतय. यानंही बॅटरी घेतली आणि पळत निघणार. तेवढ्यात म्हणाला, चोरानं जर मला बॅटरी घेऊन जाताना पाहिलं तर चोर पळून जाईल, मला चोराला पकडायचंय. याने बॅटरी बंद केली आणि बॅटरी बंद करून पळत पळत आंब्याच्या झाडाखाली गेला आणि गेल्यानंतर बॅटरी लावली आणि जो आंबे चोरत होता ना त्याच्या तोंडावर फोकस लावला. काय लावला? खालून बॅटरीचा फोकस लावला. त्याला फोकस लावल्यावर कळालं हा तर माझा शेजारी आहे. म्हणतो का रे, दिवसा ढवळ्या गोड गोड बोलतो आणि रात्रीच्या वेळी माझेच आंबे चोरतो काय? थांब, तुझं नाव तुझ्या बापाला सांगतो. काय म्हटला? थांब, तुझं नाव तुझ्या बापाला सांगतो, दिवसा ढवळ्या गोड गोड बोलतो आणि रात्रीच्या वेळी माझेच आंबे चोरतो. तो म्हटला काय, माझं नाव कुणाला सांगणार? म्हणजे तुझ्या बापाला. म्हणजे माझा बाप शेजारच्या फाटीवर तुमचेच आंबे चोरतोय. आता बापही चोऱ्या करतो आणि पोरगाही चोऱ्या करतो. सांगायचं कोणाला? आई वडील वाईट आणि पोरं सुद्धा वाईट. आणि याच्यात एक शेवटचा प्रकार आहे, काहींच्या आई वडीलही चांगले आणि मुलं सुद्धा ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
हे मुक्ताबाई ज्ञान दीपती कळा, मुक्ताबाई ज्ञान दीपती कळा, ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
मुक्ताबाई ज्ञान दीपती कळा, मुक्ताबाई ज्ञान दीपती कळा, निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
वा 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 वा. ते हे निवृत्तीनाथ.